krushi varta channelमध्ये मित्रांनो नमस्कार. krushi varta channelमध्ये मित्रांनो आज आपण गहू पिकामध्ये येणाऱ्या ज्या मुख्य समस्या असतात त्याविषयी चर्चा करणार आहोत. गहू पिकाला जी आता पहिली फवारणी आपण द्यायची आहे ती कोणती द्यायची आहे त्याविषयी सविस्तर व्हिडिओमध्ये माहिती आपण आता घेणार आहोत. तर मित्रांनो सध्या खूप असं ढगाळ वातावरण आहे. गावामध्ये मध्यंतरी खूप असा पाऊस आपल्या क्षेत्रामध्ये झालेला असल्यामुळे गावावरती पिवळेपणा येणं असे खूप असे प्रश्न गहू पिकामध्ये सध्या दिसत आहेत. तर यावरती उपाययोजना आपण काय करू शकतो, तर त्यामध्ये आपण आपल्याला पूर्ण इथे समस्याचं निराकरण करून देणार आहोत. यामध्ये आपण कोणता स्प्रे घेऊन यावरती उपाययोजना करू शकतो, तर व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो सध्या ढगाळ वातावरण झालं असल्यामुळे मुख्यतः आपल्या क्षेत्रामध्ये आपल्या जमिनीमध्ये मुख्य जो येणारा गावावरती करपा असतो, गव्हाचं पिवळेपणा पडणं आहे, ते मुख्य आपल्याला समस्या इथे भेडसावत असतात. मध्यंतरी गहू पेरते समयी मध्यंतरी खूप असा पाऊस होऊन गेलेला असल्यामुळे गव्हाची जी लागवड आहे ती पण येथे मित्रांनो विरळ पद्धतीने झालेली आहे. गहू जो आहे तो एकदम सेन्सिटिव्ह पीक आहे, त्याला जर अधिक पाणी जर झालं तर ते नक्कीच येथे पिवळं पडतं. पिवळे पडून त्याच्या पानावरती करपा येतो, ज्यामध्ये येणारा जो करपा आहे तो तांबड्या स्वरूपाचा असतो. त्यामध्ये कडेकडेने पानं येथे तांबडट बनतात, नंतर तीच पाने पिवळी पडतात आणि अधिकचा जर करपा झाला तर गहू एकदम सुकायला पण येथे चालू होतो. त्यामध्ये वातावरणाचा करपा असू द्या किंवा पाणी जर आपल्या जमिनीमध्ये साचलेलं असेल तर त्यामधून गहू आपला कसा बाहेर काढायचा, त्यामध्ये काय आपण फवारणी करू शकतो, तर नक्कीच व्हिडिओमध्ये आता तुमचं पूर्ण समाधान मी यामध्ये करणार आहे. तर मित्रांनो यामध्ये आता वातावरणाचा करपा असू द्या, ते ढगाळ वातावरण असू द्या किंवा वातावरणामुळे जो आपल्या गहू पिकावरती मावा येणार आहे, पिवळा मावा असू द्या किंवा हिरवा मावा असू द्या किंवा जो आपला काळा मावा जरी असला तरी यामध्ये पूर्ण नियंत्रण मित्रांनो आपल्याला भेटणार आहे. तर यामध्ये आपण एक साधं सिंपल कीटकनाशक वापरायचं आहे. त्यामध्ये आपण जे कीटकनाशक आहे थायमोथॉक्झम पंचवीस टक्के ते आपण इथे घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण थोडं रोगर जरी टाकलं तरी काही हरकत नाही, कारण यामुळे आपला काळा मावा पण नियंत्रित होणार आहे. काळा मावा जर असेल तरच आपण रोगर इथे घ्यायचा आहे, नाहीतर हिरवा मावा असेल किंवा पिवळा मावा असेल तर थायमोथॉक्झम येथे कंट्रोल होणार आहे. आणि यामध्ये आपण यू पी एलचं साफ बुरशीनाशक घ्यायचं आहे, ज्यामध्ये दोन कंटेंटचं मिश्रण आहे. त्यामध्ये आपल्याला मँकोझेब पण येतं आणि कार्बेंडाझिम पण यामध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारचं नियोजन आपल्या गावाच्या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याद्वारे ते होऊ शकतं. तर ही फवारणी जर आपण केली तर निश्चित आपल्याला चांगल्या प्रकारचे रिझल्ट येथे दिसून येतील. तर जे यू पी एलचं साफ बुरशीनाशक आहे त्याचं लिटरला प्रमाण आपण दोन ग्रॅमप्रमाणे ते घेऊन ही फवारणी करायची आहे. आणि जे थायमोथॉक्झिम आहे ते आपण पंपाला पाच ग्रॅम येथे टाकायचं आहे. तर अशी ही फवारणी मित्रांनो आहे. तर चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपल्याला यामधून दिसून येतील. तर एकदम स्वस्तात चांगल्या प्रकारची ही फवारणी आपण नक्कीच करून घ्या. आणि आपल्या गावावरती येणारा करपा असेल, मावा असेल आणि तुडतुडा पण यामध्ये जर आला तर तो पण येथे नियंत्रित होणार आहे. तर अशी एकदम साधी सोपी फवारणी आपल्या गव्हाच्या पिकावरती जर आपण केली तर निश्चित आपल्याला भेटणारं जे आवरेज आहे ते पण चांगल्या पद्धतीने भेटेल. पहिल्यांदा जर आपण आपल्या गहू पिकावरती या रोगकिडी नियंत्रित केल्या नाही किंवा करपा नियंत्रित केला नाही तर उत्पादनामध्ये आपल्याला दहा ते पंधरा टक्के घट येऊ शकते. तर निश्चित मित्रांनो सुरुवातीला आपण हे कंट्रोल करू शकता आणि याचा जो फरक आहे गहू निघाल्यानंतर आपल्याला उत्पादनामध्ये निश्चित दिसून येईल. त्यामुळे मित्रांनो सध्या वातावरण खूप असं ढगाळ आहे, खराब वातावरण आहे, तर साधे सिंपल स्प्रे आपण जर सुरुवातीला देऊन घेतले तर निश्चित येणाऱ्या समस्यामधून आपण बाहेर पडू शकता. तर आता फवारणीचा मित्रांनो हा व्हिडिओ देण्याचं कारण वातावरणामधील जो ढगाळपणा आहे, खराब वातावरण आहे ते आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो येथेच थांबणार आहोत. तर मित्रांनो चॅनलला प्रथम सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला कायम इथे येणार आहेत. तर चॅनल तर मित्रांनो सबस्क्राईब करूनच घ्या, परंतु व्हिडिओला पण इथे जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.